नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण माझ्या तासाला करणार आहोत अभ्यास मराठी व्याकरणाचा. मराठी व्याकरणामध्ये आपण एक घटक घेतला आहे नाम, त्याचाच अभ्यास करणार आहोत. आणि महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षेसाठी म्हणजेच महा TETसाठी हे जे नाम आहे त्याच्यावर अनेक प्रश्न विचारले जातात. बरं, मराठी व्याकरणातला नाम हा जो घटक आहे तो खूप मोठा आहे, त्याचे बराच त्याचा म्हणजे अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे. बरं, आज आपण आज माझ्या पिरियडमध्ये तासामध्ये आपण पाहूया नाम म्हणजे काय. नाम म्हणजे काय? नाम म्हणजे नाव. कोणत्याही व्यक्तीला, वस्तूला, पदार्थाला, कल्पनेला, कोणत्याही भाववाचक पदार्थ आहे, गुणधर्म आहे, त्याला जे ठेवलेले जे नाव आहे, प्रत्येकाला एक विशेष नाव दिलेलं असते, त्यालाच काय म्हणतात? नाम. आलं लक्षात? हे नाम जे आहे त्या नामाच्या पुन्हा तीन प्रकार पडतात. नामाचे तीन प्रकार पडतात. म्हणजे नाम जे आहे ते काही एकाच प्रकारचे नाही आहे, तीन प्रकारचे. एक म्हणजे सामान्य नाम. सामान्य नाम म्हणजे काय? कोणत्याही वस्तूला किंवा कोणत्याही व्यक्ती म्हणजे असं ठेवलेलं जे नाव आहे त्यांच्या समूहाला ठेवलं, म्हणजे ह्याच्यामध्ये परत दोन भाग, समूहवाचक नाव आणि जातीवाचक नाम असं असते. म्हणजे ते संपूर्ण समूह. आता गाय उदाहरणार्थ, म्हणजे असं मी म्हटलं गाय, गाय म्हटलं की संपूर्ण गाय ह्या जातीचा उल्लेख होतो, एका विशिष्ट गायीचा तिथे उल्लेख झालेला नाही. किंवा घोडा म्हटलं तर घोडा ही संपूर्ण काय झाली, त्या प्राण्यांची जात झाली. किंवा मी माणूस म्हटलं, फूल म्हटलं तर त्या संपूर्ण समूहाचा मी काय केलेला आहे तिथे उल्लेख केलेला आहे, त्यालाच काय म्हणतात सामान्य नाम. किंवा मुलगी, मुलगी म्हटलं की कोणतीही एक मुलगी नाही, म्हणजे मुलगी हा संपूर्ण काय झाला एक तो वर्ग झाला, मुलगी, मुलगे, त्याला म्हणतात सामान्य नाम. दुसरा नामाचा प्रकार कोणता? विशेष नाम. आता इथे जे ठेवलेलं नाव असते त्याला म्हणजे फक्त त्याच एकाचाच उल्लेख होतो, त्याला म्हणतात विशेष नाम. म्हणजे उदाहरणार्थ ते मुलगी आहे, त्या मुलीचं आता मी मगाशी मुलगी म्हटलं तर मुलगी म्हणजे काय झालं, मी काय म्हटलं ते सामान्य नाम. परंतु तिचं जर मी नाव घेतलं, म्हणजे एक नाव घेतलं त्या मुलीचं, पुष्पा म्हटलं, कविता म्हटलं किंवा काय प्रणाली काय तिचं नाव घेतलं, तर मग ते काय झालं विशेष नाम. म्हणजे ती एकच मुलगी मग हाक मारल्यावर बघणार, मुली म्हटल्यावर सगळ्या मुली बघणार, परंतु नाव मी घेतलंय तिथे प्रणाली म्हटलं, कविता म्हटलं, काही कोणतं सुमन काही नाव घेतलं तर ती एकच मुलगी बघणार, त्याला म्हणतात विशेष नाम. विशेष नाम हे नेहमी एकवचनी असते आणि सामान्य नाम हे नेहमी अनेकवचनी असते. नामाचा तिसरा प्रकार आहे गुणवाचक नाम किंवा ह्याला भाववाचक पण म्हणतात.
म्हणजे हा जो गुणवाचक नाम आहे तो काही आपल्याला डोळ्याने दिसत नाही, तर त्याची एक कल्पना केलेली असते. म्हणजे उदाहरणार्थ साखरेची चव गोड, मग गोड हे काय झालं? गुणवाचक नाम झालं. म्हणजे त्या पदार्थाचं ते म्हणजे त्या पदार्थाचा तो गुण आहे. साखर गोड आहे, कारलं कडू आहे, किंवा अंबानी श्रीमंत आहे, किंवा एखादी व्यक्ती गरीब आहे. मग श्रीमंत, गरीब, गोड, कडू ही गुणवाचक नामं आहेत. आलं लक्षात? मग तुम्हाला सामान्य नाम म्हणजे काय ते कळलं, विशेष नाम म्हणजे काय ते कळलं आणि गुणवाचक नाम. सामान्य नाम म्हणजे संपूर्ण समूहाचा, त्या जातीचा उल्लेख केला जातो. सामान्य नाम हे नेहमीच अनेक वचनी असते. तर विशेष